सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. मित्रांनो, आजच्या या साडेसातच्या लाईव्हमध्ये एक नव्हे दोन तीन गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. तुमचा जो काही केविलवाणे सातत्याने विचारला जाणारा जो काही प्रश्न होता की परतीचा मान्सून महाराष्ट्रातून कायमचा कधी जाईल, त्याही प्रश्नाचं उत्तर घेऊन आलेलो आहे. त्यातली त्यात उद्या एकोणतीस तारखेपासून एकोणतीस सप्टेंबरपासून आपण जे काही उघाड सांगितले आहे दोन चार दिवसासाठी, काही जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार ती वेगवेगळी आहे, या संदर्भातही बोलणार आहोत. पण आजच्या या एका लाईव्हमध्ये आपण तीन महत्त्वाचे मुद्दे घेणार आहोत. थंडी कधी येणार आहे, त्यानंतर जो काही आपण ह्या दोन चार दिवसात तुमच्या त्या प्रश्नाचा रिपोर्ट काढलेला होता हवामानासंदर्भात, तो रिपोर्ट आता चांगला आलेला आहे, पॉझिटिव्ह आलेला आहे. फक्त परतीचा मान्सून जाण्या अगोदर त्याचा एक झटका मात्र ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात राहिलेला आहे. तो झटका तो मारूनच जाईल, पण तो कायमचा परतीचा मान्सून जाणार आहे. ही गुड न्यूज देखील घेऊन आलेला आहे. मित्रांनो, लाईव्हमध्ये आपला हा जो काही साडेसातचा लाईव्ह असतो त्या लाईव्हमध्ये महत्त्वाचे मुद्दे आपण घेत असतो, शेतकऱ्यांच्या कामाचं नियोजन देखील लागत असतो. आणि तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस मी जेवढे जेवढे अंदाज दिले तो शब्द मी मात्र बदललेला नाही. दोन हजार पंचवीस मध्ये आपण ज्या काही रिपोर्ट्स बाबतीत सांगत आलेलो त्या खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेल्या आहे. त्यामुळे तुमचं सुद्धा एक काम आहे की ह्या माहितीची आता उद्या नाही तर परवा कॉपी नक्की होणार आहे. ती कॉपी होण्या अगोदर तुम्ही आपल्या याच पेजला फॉलो नक्की करून ठेवत जा, जेणेकरून लाखो करोडोचा जो काही समुदाय आहे त्यांना व्यवस्थित माहिती आणि सगळ्यात अगोदर माहिती आपल्या या तोडकर हवामान अंदाज चॅनलवरती मिळेल. त्यामुळे फॉलो करा फॉलो करायला नक्की विसरू जाऊ नका. आता उद्याच्या एकोणतीस सप्टेंबरच्या सोयाबीनचं नियोजन कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना करायचे हे देखील आता सुरुवात करूयात. तर बघा, आता उद्याच्या एकोणतीस तारखेपासून सोयाबीन काढण्याला संधी मिळते आहे. जसे की आपण काल सांगितलंय की सत्तावीस सारखा अठ्ठावीस सॉरी सत्तावीस अठ्ठावीस तारखेसारखा सत्तावीस तारखेसारखा अठ्ठावीस तारखेला जोर नाही, तसं मराठवाड्यातलं आणि विदर्भातलं वातावरण बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. पण आता उद्याच्या एकोणतीस तारखेबाबत आपण दोन चार दिवसापूर्वी पण सगळी डिटेल माहिती दिलेली आहे, ती सुद्धा आपण आज परत एकदा शेतकऱ्यांचे कामं मार्गी लागावेत ह्या हिशोबाने ती एकोणतीस तारखेचा अंदाज कसा राहील ते देखील पाहून घेऊयात. मित्रांनो, उद्या फक्त सकाळच्या पाळी काही काही भागांना बुरबुर वगैरे राहील, अहिल्यानगर असेल, संभाजीनगर असेल, मात्र मोठं वातावरण नाहीये, त्यामुळे घाबरले जाऊ नका. बिंदास मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी सोयाबीन सोंगणीचं काम करा. ऐंशी टक्के उघाड ही चांगले आहे, पण वीस टक्के भागामध्ये ही उघाड बारीक सारीक बुरबुर दिवस मावता वगैरे येत असते, तुम्हालाही माहिती आहे, दिवस पावसाळ्याचे आहेत. आणि उद्याची जी काही उघाड आहे लातूर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना आहे. आता म्हणू नका आमचा तालुका सुटला, सर्व म्हणतोय. नांदेड जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना आहे. मराठवाड्यामधल्या सर्व जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना चांगली उघाड मिळते. तुम्ही सोयाबीन काढा, त्याचं खळं करू शकता चालूमध्ये, किंवा ज्यांच्या सोयाबीन वाचल्यात अशा शेतकऱ्यांना हा सल्ला आहे, ज्यांच्या गेल्यात त्यांना सल्ले देऊन उपयोग तर नाहीच, पण ही संधी आहे. सोलापूरकरांना उद्या संधी आहे, त्यात अहिल्यानगरला पण संधी आहे, छत्रपती संभाजीनगरला संधी आहे, धुळ्याला सुद्धा संधी आहे, जळगाव जिल्ह्याला संधी आहे, नाशिकला सुद्धा संधी आहे. फक्त सोलापूरच्या तुरळक भागांमध्ये सोलापूरच्या तुरळक भागामध्ये बोलण्याकडे लक्ष असू द्या. सोलापूरच्या तुरळक भागामध्ये थोड्या आठळक माठळक शितोडे पडू शकतात, काहीतरी ठिकाणी एखादी फळी निघू शकते, अशी परिस्थिती आहे. सेम परिस्थिती लातूर आणि मराठवाड्यामध्ये दहा ते पाच गावांना, मी पहिल्या दिवशी पण तेच बोलले, आता बोलले, हे गावांना होत असतो. त्यामुळे तो शेतकरी म्हणजे तुम्ही सांगितलं आमच्याकडे पाऊस नाही आणि पाऊस तर पडलाय, पण तू बाकीच्या ठिकाणी पण बघ नव्वद टक्के भागांना तो थेंबही नाही पडला. ठीक आहे, तर अशी ही उघाड आहे. म्हणून दहा टक्के भागासाठी नव्वद टक्के लोकांनी कामं बंद करू नये ही माझी विनंती आहे. तर चंद्रपूरला देखील उघाड आहे, पण दिवस मावळता थोडा पाऊस येऊ शकतो, तो दहा पंचवीस गावांना असेल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही उघाड असणार आहे, एकही जिल्हा नाही. ही एकोणतीस सप्टेंबरची चांगली उघाड मिळते. जशी उघाड आपल्याला पंचवीसला आणि चोवीस सप्टेंबरला मिळाली होती ना, तशीच उघाड आहे. फक्त यामध्ये फरक एवढाच आहे की गेल्या वेळेस पूर्व मराठवाड्यातले जिल्हे उघाड मिळाली नव्हती, नांदेडला यवतमाळला मिळाली नव्हती, ती आता त्याही जिल्ह्याला मिळणार आहे. संपूर्ण विदर्भ पश्चिम महाराष्ट्र एकंदरीत चांगला उघाड तिथे मिळणार आहे. तीस तारखेचा अंदाज देखील तसाच आहे. तीस तारखेला देखील चांगली उघड आहे. ज्या सोलापूरला आपण एकोणतीसला थोडेफार शितोडे सांगतो ते शितोडे तीस तारखेला म्हणजे तीस सप्टेंबरलाही नाहीये. तर तुम्ही दोन दिवसामध्ये भरपूर कामे करू शकता बरेचसे शेतकरी, त्यामुळे ह्या संधीचं सोनं करा. मी थंडीबाबत आणि मान्सून परतीचा मान्सून जाणार आहे याबाबत देखील चांगलं डिटेलमध्ये सांगणार आहे. फक्त अजूनही शेतकरी वर्गाला येऊ द्या, काही काळजी करू नका. तर तीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्राला चांगली उघड आहे. फक्त अकोल्याला काही दहा पाच गावांना वीस पंचवीस गावांना तो पाऊस होऊ शकतो, कारण तिथे थोडंसं टेम्परेचर वाढणार आहे, तिथे पाऊस होऊ शकतो स्थानिक वातावरणाचा. त्यामुळे अकोलाकरांना विनंती आहे की थोडंसं तयारीत राहा. दुपारी दोन ते तीन वाजल्याच्या नंतर तुमच्याकडे ढगांच्या फळ्या येतील, त्या सगळ्या तालुक्यात नाहीये, फक्त थोड्याशा तालुक्यामध्ये, अमरावतीमध्ये आणि तुमच्या भागामध्ये आहे. अन्यथा संपूर्ण महाराष्ट्र तीस तारखेला देखील मोकळा आहे. त्यामुळे बघा एकोणतीस संपूर्ण महाराष्ट्राला मोकळे आहे, किरकोळ सरी वगैरे येतील आणि तीस तारखेला देखील तो मोकळा आहे, एकोणतीस आणि तीसला. एक सप्टेंबर सॉरी एक ऑक्टोबर जाणून घ्या. एक ऑक्टोबरला काय होणार आहे, थोडीशी गरमी वाढणार आहे बघा गोंदियामध्ये आणि चंद्रपूरमध्ये, धुळ्यामध्ये, जळगावमध्ये, काही मोजक्या भागामध्ये. तिथे फक्त चाळीस टक्के भागांना धुळ्याच्या उत्तरेकडील साईडला किंवा किंवा पूर्वेकडील साईडला तिथे येऊ शकतो. पण इकडे मराठवाडा घाबरायचं काम नाही, पश्चिम महाराष्ट्र घाबरायचं काम नाही, विदर्भही घाबरायचं काम नाही. मग धुळ्यानंतर पुन्हा कोणाला येऊ शकतात का एक ऑक्टोबरला, तर गोंदिया वगैरे चंद्रपूरच्या काही तुरळक भागांमध्ये रात्रीच्या वेळेला ही परिस्थिती येईल. दिवसा काही काम करण्यासाठी अडथळे नाहीत. दोन ऑक्टोबरला संधी आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये मोजका पाऊस येईल, दिवस मावळता का छत्रपतीला होईल, छत्रपती संभाजीनगरला होईल, जालन्याला होईल, लातूरला होईल. एकंदरीत अशी परिस्थिती आहे. मी तुमच्या कमेंट पण घेतोय, काळजी करू नका. नागपूरला संधी गमावतोय, दोन तारखेला दुपारनंतर तुमच्या भागात पाऊस सुरू होईल. आणि मित्रांनो तीन तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रातल्या पूर्व विदर्भात भाग बदलत पद्धतीनं विदर्भ, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर वगैरे भागामध्ये, इकडे अहिल्यानगर वगैरे भागांमध्ये तीन तारखेच्या नंतर पाऊस हा सुरू होतोय. मराठवाड्याला त्याचा जास्त धाक नाहीये, पण तुम्हाला मी पहिलेही सांगितले एकोणतीस पासून की दोन तारखेपर्यंत चार दिवसाची चांगली संधी मिळते, ह्या संधीचं सोनं करा. लगेचच आपण मान्सून कायमचा कधी जाईल ही तारीख डिक्लेअर करूयात. बरेचसे शेतकरी आलेत तर पहिले त्या बघूयात, मग तुमच्या कमेंटकडे वळूयात. ठीक आहे, तर मान्सून हा दहा ऑक्टोबरची तारीख एक महिना अगोदर दिलेली होती, अखेर तीन दिवसाच्या रिपोर्टमध्ये तीच निघलेली आहे. दहा ते अकरा ऑक्टोबर पासून परतीचा मान्सून महाराष्ट्राच्या सर्व जिल्हे सोडून जातोय. त्यामध्ये विदर्भामध्ये थंडीची लेवल देखील वाढणार आहे अकरा किंवा बारा तारखेला. परतीचा मान्सून जातोय, सगळा मान्सून गेला नाही, पण लक्षपूर्वक ऐका. परतीचा मान्सून जो काही धुमाकूळ घालायचा, अतिवृष्टी करायचा, जे काही ओल्या दुष्काळाचे त्यांनी थैमान घातले, ठीक आहे, आता बर्बाद करून ते गेलाय, पण जातो देखील आहे. ती तारीख दहा ते अकरा ऑक्टोबर आहे. एक दोन दिवसाचा फरक पडेल, पण शब्दामध्ये फरक पडणार नाही, अंदाजामध्ये फरक पडणार नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. आता आता ह्याच गोष्टीची कॉपी उद्या बघा सगळेजण करतील. ठीक आहे, तीन दिवसापूर्वी पूर्वी उघाड सांगितली होती, त्यांचे मेसेज आज आले. असं तुम्हाला त्यामुळे विनंती करतोय, सगळ्यांनी फॉलो करून ठेवा. अगोदर ह्या व्यासपीठावरती अंदाज येईल. आणि आपलं ऑफिस आहे ते पण ऑफिस तुम्हाला मी दाखवतो एकदा आणि तुमच्या कमेंट्स घेतोय. तर बघा अशा पद्धतीनं परिस्थिती आहे. दोन दहा ऑक्टोबरच्या नंतर मान्सून कायमचा जातोय. त्यानंतर दिवाळीमध्ये जो काही पाऊस सांगितलेला आहे तो डब्ल्यू डी मुळे म्हणजे गारव्याच्यामुळे काही वातावरण खावल्या खावल्याचं आभाळ बनणं हे दिवाळीचं वावधन येतच असतं. ठीक आहे, तुम्हालाही माहिती आहे या गोष्टी. त्यामुळे त्या पावसाकडे पेक्षा हा पाऊस बेकार होता, हा गेलेला बरा होता, पण तो एक झटका मारून जाणार आहे. ती तारीख आहे चार पाच ऑक्टोबर पासून ते आठ नऊ आठ ऑक्टोबर पर्यंत परत विजांच्या कडकडाटामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पाऊस येणार आहे. त्यामुळे एवढा पाऊस सहन करा आणि ही चार दिवसाच्या उघडीमध्ये जे काही तुम्हाला सोनं करता येईल ते करून घ्या. आणि एक विनंती करतोय, महाराष्ट्रामध्ये जवळपास खूप ठिकाणी माझे कार्यक्रम ठेवलेत, जिथे मला सत्कार समारंभ ठेवलाय. मित्रांनो, मी सगळ्या लोकेशनला येऊ शकत नाही, परिस्थिती तुम्ही पाहताय एवढी चांगली नाहीये. बऱ्याचशा ठिकाणी जाणं म्हणजे एखाद्या बुलढाण्याला जायचं म्हणलं दोन तीन हजाराचं डिझेल लागते, जळगावला यायचं म्हणलं की तीन चार हजार डिझेल लागते. त्यामुळे इतक्या भागामध्ये मी माझ्या पदरच्या खर्चाने येऊ शकत नाही. माझी फी वगैरे काहीही नाहीये, तुम्हाला मी आवर्जून सांगतोय. मी तुमच्यासाठी फक्त डिझेलवरती येऊ शकतो, पण मला असं तिथे येण्यासाठी मला खूप महागात पडतं. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, घरचं देखील शेतातलं आता उद्या मला पण दुसरीकडे राहिलेलं सोयाबीन देखील काढायचे, त्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी येऊ शकत नाही. कन्नडला उद्यापासून उघडीप आहे, चला कमेंट करा नक्कीच. पण उद्यापासून कृष्णा सर उघडीप मिळते. लातूरला देखील, नांदेड पट्ट्यातही उद्यापासून चार दिवस चांगली उघड मिळते. कदाचित नांदेडला ह्यावेळेस बरी उघड मिळू शकते, चार ते पाच दिवसापर्यंत जाऊ शकते, पण तीन ते चार दिवस चांगली उघड आहे. सुलोडला खूप पाऊस झाला आहे, उद्यापासून उघडीप आहे. जिथे अतिवृष्टी सांगितली तिथे अतिवृष्टी सांग झालेली आहे आणि कधी उघाड असते हे देखील आपल्या माध्यमातून सांगितले जाते. काळजी करत जाऊ नका.